नेटवर्क मार्केटिंगमध्ये जी ताकद आहे ती ताकद कुठल्याही क्षेत्रामध्ये नाही आहे मित्रांनो. तुम्हाला जर पैसे कमवायचे असतील तर तुम्हाला नेटवर्क मार्केटिंगशिवाय पर्याय नाही. मला सांगा, तुम्ही जर गरीब म्हणून जन्माला आलात हा तुमचा दोष नाही, पण तुम्ही जर गरीब म्हणून मेलात तर हा सगळ्यात मोठा तुमचा दोष असेल, लक्षात घ्या. जो पानी से नहाता है वो अपने कपड़े बदलता है, लेकिन जो पसीने से नहाता है वो अपनी एक दिन किस्मत बदल देता है.
ओय, कुठं कोणाला बोलायला लागलात?
अगं माझा उद्या सेमिनार आहे, त्याची मी तयारी चालू आहे माझी,
हां, इकडं आडुंगी कुठं येऊन गंजीच्या महाग सेमिनारची तयारी?
तयारी चालू आहे माझी.
तिथं बोलायचं काय तुम्हाला असली फेकाफेकी?
हां, तर मित्रांनो, माझ्याकडं वडापाव खायला देखील पैसे नव्हते, पण आज मी मोठ्या मोठ्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जेवण करतो, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये स्वीट बुक करून तिथं राहतो.
म्हणजे तुम्ही अगोदर
माझा महिन्याचा खर्च जर असेल तर अंदाजे माझा महिन्याचा खर्च सत्तर ते पंच्याहत्तर लाख रुपये माझा महिन्याचा खर्च आहे. आणि हे मी कशाच्या जीवावर बोलतोय तर फक्त आणि फक्त नेटवर्क मार्केटिंगच्या जीवावर.
अरे बुंगारी, पहिलं काम धंदे कर, इकडं आडून घेऊन नाक झाक्यासारखे धंदे करत जाऊ नका, समजलं ना?
तू काय पागल आहेस का गं?
का अहो काळा कुत्रा आहे का इथं?
माझं मला उद्या बोलायचं
मला उद्या बोलायचंय, मला उद्या बोलायचंय. सत्तर ऐंशी लाखाचा चेक आहे ना, फक्त पन्नास रुपयाचा बाजार करून आणा. जा धरा पिशवींचा बाजार करून घेऊन या.
काय बाजार बाजार करती, मी एक दिवशी बाजार उठणार आहे सगळ्यांचा.
ते उठवायचंय तर उठवा, पहिला खायला काही नाही चार दिवसापासून, ते बाजार घेऊन या.
बाजाराचं तू मला ना म्हणती, मी बाजार उठवण्यासाठी पैदा झालेलो आहे.
हं.
मी जी मी जे पैदा झालोय ना ते फक्त आणि फक्त स्ट्रगल करण्यासाठी पैदा झालोय.
हं.
आणि एक दिवस माझा असा येईल की माझ्यावर जे हसतात ना लोक ते रडणार आहेत, रडणार आहेत शंभर टक्के.
हं. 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 म्हणते ना चांगला होता गय माय, मेला गय, कुठं गेला गय, असे म्हणते ना, का नाही?
तसं नाही, ते म्हणते ना बाबा ह्याच्याकडं स्वतः वडापाव खायला पैसे नव्हते, पण आज ह्या माणसाकडं जवळजवळ कोट्यावधीची प्रॉपर्टी आली कुठून, हे त्यांचे शब्द असतील.
हं. हम्म.
आणि आज जे मला म्हणतात ना मा ह्याच्या ह्याच्यासोबत राहू नको, त्याच्यासोबत राहू नको, उद्याच्याला ते लोक काय म्हणते माहिती का, अरे त्याच्यासोबत राहणार, ते माणूस कोण आहे, ते माणूस काय आहे, ही गोष्ट.
हम्म. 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 गिन्यान गेलेलं हं.
आणि हे म्हणजे लोक माझं उदाहरण देतील लोकांना काही दिवसानंतर,
हम्म. की ह्याच्यासारखं भिकमंग होऊ नको, ह्याच्यासारखं येडपट बनू नको, असं तुम तुमचं एक्झाम्पल देते लोक एकामेकाला.
तुझंच नाव सुद्धा निघणार आहे.
माझं सुद्धा नाव निघणार आहे, ही बायको होती, हिला तरी अक्कल नव्हती का, त्याला समजून नाही का सांगितलं म्हणून, हे माझं सुद्धा नाव निघणार आहे.
तसं नाही, काही दिवसानंतर काय म्हणते माहिती का लोक, प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्रीचा हात असतो, म्हणजे तुझा हात आहे माझ्या पाठीमागे, लक्षात घे.
हं. हं. तिथून पुढे ती मन बदलून जाईन तुमच्यामुळं, माझी ती सगळी मनच बदलन. म्हणते ह्या फालतू माणसाच्या मागं ह्या बाईचा कस काय हात होता, ही बाई बी तसलीच आहे असे म्हणते लोक.
तुला श्रेय घ्यायचं नाही का माझ्या सक्सेसचं?
बिलकुल घ्यायचं नाही मला, लांब लांब पर्यंत काही श्रेय नको तुमच्या सक्सेसचं.
अरे मी
मला माझ्या हाताने इज्जत घालून वाट लावून घ्यायची नाही तुमच्या सोबत राहून.
अगं मी कोण आहे?
कोण आहेत तुम्ही? कोण आहेत कोण तुम्ही मला सांगाच बरं, तुम्ही आहेत कोण नेमकं?
अगं मी
प्रधानमंत्री आहेत का, आमदार आहेत का, खासदार आहेत का, तुम्ही आहेत कोण?
टीम,
तुमची काय लायकी काय आहे तुमची?
अगं मी टीम लीडर आहे सध्या.
कशाचा टीम लीडर आहेत तुम्ही? ती नेटवर्क मार्केटिंग, ती जय लुटारू का बदला आता कोणची तुमची कंपनी?
जय बोगस.
जय बोगस. काय तुमच्या कंपन्याचे नाव काय तुम्ही न काय पटतंय तुम्हाला?
बोगस म्हणजे इथं बोगस.
तुम्ही पहिला बाजार घेऊन या, नाही तर तुमचा मी बोगस करीन, नाही तर तुमचा हात पाय एखादा लंगडा करीन. निघा पटकन बाजार घेऊन या. खायला नाही तुकडा न बाजीराव म्हणा काय तसली गत झाली तुमची. खिशात नाही रुपडीन घ्यायला निघाले कोंबडी.
अगं आज जरी तुला तू आज मला आज मला तू भाजीपाला आणण्यासाठी पाठवतेस, पण एक दिवस असा येईल की तुम्हाला pizza, burger, chicken Chinese, chicken Manchurian, American
हम्म. हम्म. तुम्ही निघा, नाही तुमच्या ढोसक्यातच दगड घालीन मी आता.
American chopsy, Italian food, French fries, French अशा गोष्टी मागवशील.
नाव येतात का काय? गिन्यान गेलेलं बिघडलंय काय?
इटालियन इटालियन फूड माहिती तुला?
माझ्या डोक्यावर परिणाम झालाय तुमच्या. एकटाच येऊन ह्या इकडं गंजीच्या आडुंगी बडबड करीत आहे.
तुला इटालियन फूड माहिती?
माहिती ना.
ते सुद्धा म्हणशील मागवा म्हणून काही दिवसानंतर.
हम्म, हम्म, हम्म,
फक्त थोडासा वेळ असेल. आज माझी जरी वाईट वेळ असेल ना, तर माझी वेळ ही बदलायची जिम्मेदारी माझी असणार आहे आणि मी ती बदलल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घे.
हम्म. तुम्ही तुमची वेळ बदला, माझी वेळ काही तुम्ही खराब करू नका. आणि घरी चला आणि बाजार घेऊन या, नाही तुम्हाला च- हप्ताभर खायला काही भेटणार नाही बघा. चला जा पटकन.